नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपले बरेच मित्र आहेत व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले सात हजार चारशे सात क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले दहा हजार पाचशे चौदा क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत.